गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या एका छानशा व्लॉगमध्ये मी सोनाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तुम्ही नेहमीच माझ्या व्लॉगला खूप छान रिस्पॉन्स देता, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. आणि मी जे काही माहिती किंवा ज्या काही डिटेल्स मी तुम्हाला देत असते त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होतोय आणि ते तुमच्या कमेंटद्वारे मला समजतंय. So thank you so much. चला मग व्लॉगला सुरुवात करूया. माझ्याकडे ना एक अर्जंट ड्रेस आला होता शिवायला, जो की मला उद्या संध्याकाळी द्यायचा होता. ॲटलिस्ट मी दुपारपर्यंत तयार करून ठेवेल असं मला वाटत होतं. सो मी काय केलं, माझं आता जेवण झालं आहे आणि म्हटलं पॅन्ट जो सलवार आहे ती शिवायला फारसा वेळ लागत नाही, तर मी जेवण करायच्या अगोदर पॅन्ट कट करून ठेवली, म्हणजे ही सलवार, आणि जेवण झाल्यानंतर ही स्टिच केली. म्हणजे आत्ता जवळजवळ वाजलेले आहेत 9:45 आणि बघा ही पूर्ण माझी जी सलवार आहे कस्टमरच्या ड्रेसवरची ती स्टिच करून तयार झालेली आहे. नॉटसुद्धा बनवलेली आहे, मी नॉट मोजून घेते आहे बघा. आणि म्हटलं पॅन्ट एकदा सलवार शिवून घेतली की जास्त वेळ लागत नाही, हार्डली 15 ते 20 मिनिटामध्ये सलवार शिवून होते, फार वेळ लागत नाही. आता ही जी सलवार आहे ती जवळजवळ 55+ सीट घेर साईजची होती, त्यामुळे खूप ॲडजस्ट करून फॅब्रिक मला इथे वापरावं लागलेलं आहे. तर ठीक आहे, झाली ही सलवार शिवून घेतली. म्हणजे म्हटलं उद्या कुर्ती आपल्याला सकाळी सकाळी शिवता येईल. तर कुर्ती जी आहे ती बोटनेक कुर्ती आहे, त्यामुळे मी म्हटलं सकाळी जरा निवांत फ्रेश मूडमध्ये शिवता येईल. तर सलवार शिवून घेतलेली आहे आणि ह्याला काही इस्त्री नंतर केली नाही, मी नेहमी फॅब्रिकला आधी इस्त्री करते. तुम्ही सगळेजण माझा डेली व्लॉग जर बघत असाल तर त्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे. आणि ही आहे त्यावरची कुर्ती जी मी आता स्टिच करणार नाही आहे. चला आता झालेले आहेत 10 वाजलेले आहेत आणि मी आता चालली खाली, 1-2 फेऱ्या मारून येणार आहे आणि त्यानंतर झोपणार आहे, कारण उद्या सकाळी मॉर्निंगला परत ओमला स्कूल असते. सो स्कूलसाठी मला टिफिनसाठी लवकर उठायचं आहे. हॅलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. आजच्या छानशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर फायनली मॉर्निंग म्हणजे आता आफ्टरनून होत आली आहे. 11:30ला ब्लॉगला सुरुवात करते. माझं घरातलं ऑलमोस्ट सगळं आवरलं आहे. व्हिडिओ एडिटिंग चालू होतं, तर व्हिडिओ एडिटिंग करून व्हिडिओ अपलोड केलेला आहे. किचनचं आवरलं आहे. ओम स्कूलला गेला आहे, अहो ऑफिसला गेले. आज ओम उशिरा येणार आहे 3 वाजता स्कूलमधून, त्यामुळे मी आज जरा रिलॅक्स आहे. आणि चला आता मेन म्हणजे आपल्या कामाकडे जाऊया. तर काल रात्री तुम्ही पाहिलं, मी एक सलवार स्टिच केलेली आहे, जी सलवार तुम्ही कालचं शूट केले त्याच्यामध्ये दाखवली. आता कुर्ती करायची आहे कट करून स्टिच, तर ही कुर्ती आता स्टिचिंग करून कट करून घेणार आहे, स्टिच करणार आहे साधारणतः अर्ध्या पाऊण तासात, आणि कस्टमरला द्यायचं आहे. पुन्हा अल्ट्रेशन आलेलं आहे. शक्यतो मी आता अल्ट्रेशन घेत नाही, पण काय होतं मैत्रिणींचं असेल तर मग नाही म्हणता येत ते, त्यामुळे 2 कुर्तीज आलेल्या आहेत अल्ट्रेशनला. सो ते 2-3 दिवसापासून तशाच आहे. सो म्हटलं एक कुर्ती आता स्टिच करेल.
आणि मग ते अल्ट्रेशन कंप्लीट करून घेईल. अजून आज दिवसभरामध्ये 3 ब्लाऊज शिवायचे आहेत मला, तर बघूया आज कसं दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला जर हे 3 ब्लाऊज आणि ही कुर्ती जर झाली तर संध्याकाळपर्यंत तसं तसं मी तुम्हाला शेअर करेल. कारण खूप जणी मला म्हणतात नेहमीच की तू तुझे व्लॉग बघितल्यानंतर छान मोटिवेट वाटतं, शिवाय काम करण्यासाठी एनर्जी येते. तर कसं आहे मैत्रिणींनो, आपण जोपर्यंत स्वतःला बिझी ठेवत नाही ना तोपर्यंत आपण आयुष्यात काहीच अचीव करू शकत नाही. कारण रिकामं डोकं शैतानाचं घर, जसं माझ्या बाबतीत बऱ्याचदा होतं. त्यामुळे मी स्वतःला रिकामं ठेवत नाही. जेव्हा फ्री असेल, खरंच जेव्हा मला फ्री राहायचं आहे तेव्हा मग मी काम टाटा बाय बाय, मग तेव्हा मी काम करत नाही. जेव्हा मला खरंच गरजेचं आहे आणि मला आता रेस्टची गरज आहे, मला फ्री हवं आहे, मला फ्री राहायचं आहे, माझ्या घरामध्ये फंक्शन आहे, तेव्हा मी प्रॉपर फ्री राहते. पण जेव्हा खरंच गरज नाही आहे तेव्हा मी फ्री राहत नाही, तेव्हा मी शक्यतो काही ना काहीतरी काम करतच असते. आणि आता सध्या कसं झालं आहे, माझ्याकडच्या मावशी आहेत ना त्या महिनाभरासाठी सुट्टीवर आहेत, त्यामुळे मी पण जास्त कामाचा लोड घेत नाही. मी पण आजारी होते, त्यामुळे जितकं झेपेल तितकंच काम घेते. आणि एक ताई आहेत की ज्या मला माझं रेग्युलरली काम काढतात, तर त्यांच्याकडून जेवढं काम होणार आहे तेवढंच काम मी सध्या घेते. आणि अजून एक मैत्रीण मला मदत करते. सो अशा हिशोबाने जेवढं झेपेल तेवढंच मी काम घेते, जास्त पण त्रास करून घेत नाही. काल ॲक्च्युली माझा हा डावा हात खूप दुखत होता भयंकर रात्री, त्यामुळे असं वाटलं की उगाच कामं घेऊन ठेवलेली आहेत, पण आता जी घेतली तीच कामं मी कंप्लीट करणार आहे. आणि मला ह्या मंथ एंडला ओमला शाळेला सुट्टी आहे, सो मग सासरी जायचा प्लॅन आहे, कारण दिवाळीला आम्हाला राहताच नाही आलं जास्त, एकच रात्रीत आम्ही परत आलो. त्यामुळे बघूया आहे तसा प्लॅन. तसा प्लॅन असेल तर तुमच्याशी तसंही शेअर होईलच. सो मला 25 ते 29पर्यंत आत्ता माझ्याकडे लग्नाचे बरेच ब्लाऊज आलेले आहेत. आरीवर्कचे जवळजवळ 6 ब्लाऊज आहेत. Just wait. तर आरीवर्कचे आहेत बऱ्यापैकी ब्लाऊज, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आत्ता हे 2-3 साड्या नवरीच्या आहेत. नवरीच्याच ज्या 2 साड्या आहेत त्या गोंडे लावण्यासाठी देणार आहे, तर त्या मी तुम्हाला दाखवते. म्हणजे गोंडे लावून आल्यानंतर पण मला तुम्हाला दाखवता येतील. आता ह्या मी ना पिशवीतून बाहेर नाही काढणार आहे, तसाच दाखवते. तर हे बघा, ही आहे एक नवरीची साडी, ही I think लग्नाची साडी आहे, बाहेर नाही काढणार. मी गोंडे लावून झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल. आज गोंडे लावायला देणार आहे. त्यानंतर ही आहे बहुतेक साखरपुड्याची साडी, साखरपुड्याची साडी आहे ही. त्यानंतर आमच्याकडे इथे हळदीला हिरवं नेसलं जातं, तर ही हळदीची साडी आहे, पैठणी आहे. आणि त्यानंतर ही आहे सेमी पैठणी. तर ही एक्स्ट्राची साडी घेतली जाते, म्हणजे जसं की लग्नामध्ये कशा 3 साड्या असतात ना, हळदीची, साखरपुड्याची आणि लग्नाची, विधींची. तर अशा 3 साड्या घेण्याऐवजी 4 साड्या घेतल्या जातात. सो ही चौथी साडी आहे. या चारही साड्यांना गोंडे लावायचे.
तर ह्या साड्या जाणार आहेत गोंडे लावण्यासाठी माझ्या एका मैत्रिणीकडे. नाही, ॲक्च्युली ह्या दोन साड्यांना गोंडे नाही आहेत. हळदीच्या साडीला आणि ह्या साडीला गोंडे नाही आहेत. लग्नाच्या आणि साखरपुड्याच्या साडीला गोंडे आहेत. आणि ही आहे मस्त येल्लो मँगो कलरची साडी आहे आणि गुलाबी कलरचे त्याचे काठ आहेत. सुंदर आहे साडी ही. दोन वन पीस शिवायला आलेले आहेत. तर हे अंगरखा पॅटर्नचे वन पीस आहेत. इकत मटेरियल कस्टमरनी मला आणून दिलेलं आहे. तर हे पण शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल कसे झालेत. आणि जमलं तर मी ह्याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेल. शुअर नाही सांगणार की प्रयत्न होईल की नाही, कारण काय होतं, शूट करण्यामध्ये माझा खूप वेळ जातो. शूट करण्यामध्ये बऱ्याचदा खूप वेळ जातो, त्यामुळे फटाफट मी शिवून घेते आणि मग मदतीला जर ताई आल्या तर बरं पडतं. हे घरात असतील तर हे पण मला शूटला थोडंफार मदत करतात. ते नसतील तर एकटी असेल ना तर मग सगळ्या गोष्टी मॅनेज नाही होत. पण झालं तर मग मी करेलच. पण हे मला कस्टमरनी आणून दिलेलं आहे फॅब्रिक आणि याचा फायनल लुक तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. सो चला आता जास्त वेळ नाही बडबड करते. हा जो कुर्ता आहे तो कटिंग करून स्टिच करायला घेते. पुन्हा अजून कस्टमरचे बरेच ब्लाऊज आहेत पेंडिंग, दोन दोन तीन तीन ब्लाऊज आहेत एका एका कस्टमरचे. तर हा एक बघा, हा ब्लाऊज पण मी शिवलेला आहे, शॉर्ट पफ स्लीव्ज. सगळी कामं आवरल्यानंतर आता मी घेते कुर्ती स्टिच करायला. तर टेबल रिकामं करून घेतला, कारण कुर्ती स्टिच करायची, कटिंग करायची अगोदर, तर त्यामुळे पूर्ण पहिला टेबल हे करून घेतला. आता इथे तुम्ही म्हणताल काय करतेय, तर मी मला आहे ना जो चॉक आहे तो काय होतं, बऱ्याचदा चॉक वापरून वापरून आहे ना चॉकचं जे टोक आहे ते कमी होतं. तर मी इथे काय करतेय, कात्रीनं मी चॉकला टोक केलेला आहे. तर ते तुम्हाला मी एखाद्या व्लॉगमध्ये इन डिटेलमध्ये दाखवेल की चॉकला टोक कसं करायचं. कारण काय होतं, व्यवस्थित टोक जर काढलं चॉकचं तर मार्किंगसुद्धा खूप छान येतं. आणि मेजरमेंट्स, कात्री वगैरे, कात्री पडली नेमकी माझ्याकडनं इथे खाली. व्यवस्थित मेजरमेंट्स, कात्री, जे काही लागणारं साहित्य आहे ते मी इथे घेतलं आहे. आता इथे तुम्हाला पायाला मी बेल्ट लावलेला सुद्धा दिसेल. थंडी भयंकर वाढली, त्यामुळे ना माझा पाय दुखतोय. तर पाय जेव्हा दुखत असेल तेव्हा काम करायला बिलकुल इच्छा राहत नाही. मग बेल्ट लावून घेतला आहे मी, स्प्रे मारला आणि बेल्ट लावलेला आहे आणि मग कामाला सुरुवात केली. तर आधी मी चेक केलं की जी कुर्ती आहे ती मेजरमेंटनुसार बसतीये का, उंची, रुंदी, त्यानंतर स्लीव्ज होत्या, आधी एल्बो स्लीव्ज होत्या यामध्ये. मग मी इथे जाऊन कस्टमरला फोन केला की एल्बो स्लीव्ज बसणार नाही आहे. मग कस्टमरने सांगितलं शॉर्ट स्लीव्ज केल्या तरी चालतील.
उंची बसत होती, परफेक्ट 42+ उंची होती. आता मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे केव्हा पण आपण कुठलंही फॅब्रिकला स्टिच करणार असो त्याआधी फॅब्रिकला थोडंफार का होईना पण घड्या पडलेल्या असतात ठेवून ठेवून किंवा काही, तर इस्त्री केल्यानंतर कटिंग आणि मेजरमेंट जे परफेक्ट टाकता येतं ना ते खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे बघा मी आधी ह्या फॅब्रिकला पूर्ण इस्त्री करून घेतली. आता हा विदाऊट अस्तर ड्रेस होता, रेयॉन फॅब्रिक होतं, त्यामुळे याला अस्तरची गरज नव्हती. तर मी व्यवस्थित इस्त्री करून घेतली आणि त्यानंतर कटिंगला घेतलेला आहे. तर फटाफट फटाफट मापं टाकली आणि कटिंग करून घेतलेलं आहे. आता मी बऱ्याचदा कॅल्सी वापरते कटिंगला. काय होतं की आपण तोंडाने जर गुणाकार भागाकार करत बसलो ना तर त्यामध्ये वेळ फार जातो. तर त्यामुळे मी सगळ्यांना सांगेल की एक साधारणतः 100-150 रुपये आपल्याला इन्व्हेस्ट करावे लागतात, पण कॅल्क्युलेटर तुमच्याकडे असायलाच हवं. आता मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर असतंच, पण बऱ्याचदा काय होतं आपण मोबाईलमधलं कॅल्क्युलेटर वापरायला गेलो तर आपण कॅल्क्युलेटरऐवजी आपण मोबाईलमध्ये भलत्याच गोष्टी बघत बसतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल इंस्टाग्रामवर जा, व्हॉट्सअपवर जा, कारण जेव्हा मोबाईल हातात असतो त्यामुळे वेळ पण आपला खूप जातो. त्यामुळे मी अवॉइड करते माझा मोबाईल, जेणेकरून माझा वेळ वाचेल म्हणून मी कॅल्क्युलेटर वापरते. म्हणजे ही ट्रिक बघा तुम्हाला कशी वाटली. मला तर हसायलाच येतं, कारण मी पहिली मोबाईलचं कॅल्क्युलेटर वापरायचे. कटिंग करायला बसलं ना स्क्रीनवरती काहीतरी वेगळं नोटिफिकेशन व्हॉट्सअपला इंस्टाग्रामला आलं की आपण तिकडे जातो आणि एकदा व्हॉट्सअप इंस्टाग्राममध्ये शिरलं की तिथे वेळ म्हणजे वेळच जातो खूप. तर ही हसण्यासारखी गोष्ट म्हणजे मला अनुभव आला म्हणून मी तुम्हाला तसं सांगते. सो फायनली याचं कटिंग झालेलं आहे आणि लगेचच मी याला स्टिचिंगला पण घेतला आणि याचा फायनल लुक बघण्यासाठी थांबा. सो झालेला आहे. मी आता स्टिचिंगचा व्हिडिओज वगैरे नाही शूट केला. इथे नंतर आहो आले, जवळजवळ वाजले होते 1:30 1:45 वगैरे वाजले होते. ओमला घेऊन आले ते. मग त्यांना म्हटलं चला तुम्ही शूट करा, म्हटलं आता मी पण खूप थकली आहे. <clears throat> काही ब्लाऊज कटिंग करून पण ठेवले होते ते ना I think दाखवलेत मी ते पण तुम्हाला. तर असा आहे, ही बोटनेक होती, फ्रंट बॅक बोटनेक कुर्ती होती. आणि फायनली कुर्ती स्टिच केल्यानंतर किंवा ही इस्त्री करायला सुद्धा विसरायचं नाही, व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची. आणि त्यानंतर छान असं मी ह्याला घडी घालते आणि ही कस्टमरला हँडओव्हर करणार आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल आता याची शिलाई किती घेतली, तर बिना अस्तरच्या ड्रेसची शिलाई जी आहे ती मी 450 रुपये, 400 ते 450 रुपये घेते ॲव्हरेज, म्हणजे अंदाजे की त्याच्यावरती किती काम करायचं आहे आपल्याला, नेक व्हरायटी वगैरे असेल तर 450. आता ह्यांचा प्लेन नेक होता त्यामुळे मी ह्याची 400 रुपये शिलाई घेतली. अर्जंट असल्यामुळे 100 रुपये मी एक्स्ट्रा चार्ज करते, पण हा माझ्या मैत्रिणीचा होता त्यामुळे मी एक्स्ट्रा चार्ज केलेला नाही आहे, पण अर्जंट असेल तर मी एक्स्ट्रा चार्ज 100 रुपये करते. सो फायनली हा ड्रेस डन आहे. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.